तुम्हाला चेहरे कळले पाहिजेत. आमचा गजानन कुठे गेला? काय गजानन? आमच्या गजाननने काल एक गोष्ट शोधून काढली तिकडे. नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त, आयुक्तांच्या बंगल्यावरती, आयुक्ताच्या बंगल्यावरती 550 मतदारांची नोंदणी आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या बंगल्यावर. तुझ्या इकडेच का काय आता मला आठवत नाही, परवा दिवशी कुठेतरी एकाचा पत्ता सुलभ शौचालयाचा आहे. सर बसला असताना सही घेतली काय? काहीही सुरू आहे. आणि मला असं वाटतं हा काही पोरखेळ नाहीये. हा तुमच्या आमच्या सर्वांच्या आयुष्यातली प्रत्येकाची 5-5 वर्ष जात आहेत. मी नेहमी सांगत आलो, माझा पुनर्जन्मावरती विश्वास नाहीये. या जन्मामध्ये ज्या काही गोष्टी आहेत तुमच्या, या महाराष्ट्राचं भलं झालं पाहिजे, या महाराष्ट्राचं काही चांगलं झालं पाहिजे, याच्यासाठी म्हणून मी स्वप्न पाहतोय, तुम्ही स्वप्न पाहतात. आणि त्या स्वप्नांची जर राख रांगोळी जर समजा ही मशीन्स करणार असतील, काय उपयोग आहे निवडणुकांना?